दुसऱ्या भागामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो मी परत एकदा, आणि तुम्हाला परत स्क्रीन दाखवतो आणि प्रश्नही दाखवतो. बारकाने प्रश्न वाचा. जर छापील किंमत पंधराशे रुपये, छापलेली किंमत पंधराशे रुपये होती, सूट शेकडा वीस, तर विक्री किंमत काढा. आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कसं काढता येईल ते पाहूया. तुम्ही काढताय का काढून दाखवू?
सर थांबा, काढतो.
काढतो आम्ही सर.
पटापट उत्तर काढायची बघा. आता विक्री किंमत किती असणार आहे पाहूयात. सगळ्यात फास्ट उत्तर कोण देते? माझा आवाज येतो ना पण शला का?
हो.
ओके Okay okay.
येतोय. तर उत्तर सांग.
हा सांग देवराज.
एक हजार दोनशे.
एक हजार
दोनशे.
दोनशे.
दोनशे रुपये. बघूयात आता आपण कसं काढायचं. आता लक्ष द्या, आपल्याला आता विक्री किंमत विचारलेली आहे. लक्ष द्या, माईक चालू करू नका. ज्यांच्या घरात शांत वातावरण आहे त्यांचेच माईक चालू ठेवा. आता मला विक्री किंमत काढायची, दिलंय काय? छापील किंमत आणि शेकडा सूट. मग आपण अगोदर वीस टक्के प्रमाणे वीस टक्के प्रमाणे काय काढू? सूट काढू. वीस टक्के सूटचा अर्थ असा आहे की शंभराला वीस तर गुणिले एक हजार पाचशेला किती? म्हणून छेदाचा शून्य, अंशाचा शून्य, छेदाचा शून्य, अंशाचा शून्य, वीस गुणिले पंधरा यांचा गुणाकाराला पंधरा दुने तीस आणि हवारचा शून्य, म्हणजे तीनशे रुपये सूट मिळाली. मग आपल्याला सूट जर तीनशे मिळाली असेल तर विक्री किंमत काढण्यासाठी मला हे सूत्र वापरावं लागेल, छापील किंमत वजा विक्री किंमत. सूट किती मिळाली बघा. आता इकडं इकडं लक्ष द्या बरं का. आता इकडं बघा, हे सूत्र वापरतोय मी आता. सूट बरोबर छापील किंमत, डाव्या बाजूला सूट आहे. सूट किती मिळाली मला?
तीनशे.
तीनशे रुपये, बरोबर. छापलेली किंमत किती होती?
पंधराशे.
पंधराशे रुपये.
पंधराशे.
आणि मला कशाची किंमत काढायची?
विक्री.
विक्री किंमत काढायची. बघा, सूत्राचा वापर करायला शिकलं पाहिजे. आता हे सूत्र आहे, सूट बरोबर छापील किंमत वजा विक्री किंमत. आता मला एक्स म्हणजे काय काढायचे? एक्स म्हणजे विक्री किंमत काढायची.
विक्री किंमत.
आता मला एक्स हा वजा आहे, तो याचं पक्षांतर मी उजवीकडून डावीकडे केल्यावर काय होईल ते?
अधिक.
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 अधिक होतील. आणि तीनशे डावीकडून उजवीकडे आले,
वजा.
वजा.
वजा झाले, वजा तीनशे. म्हणजेच एक्स बरोबर पंधराशेतून तीनशे गेले, एक हजार दोनशे रुपये. ही काय आली आपल्याला? विक्री किंमत आली. असा हा पहिला प्रकार आहे. म्हणजे याच्यातून आपल्याला दोन किमती कशा काढतायत बघा. पहिल्यांदा मी सूट काढली, वीस टक्के प्रमाणे सूट काढली, ती तीनशे रुपये आली. म्हणून ती तीनशे रुपये मी छापील किमतीतून वजा केली. म्हणजे हे सूत्र वापरलं. सूत्र सूट बरोबर छापील किंमत वजा विक्री किंमत, ह्या सूत्राचा वापर करता आला पाहिजे आपल्याला. ही डावी बाजू आणि इकडची उजवी बाजू, ह्या तीन किमती कशाही दिल्या तरी आपल्याला काढता आल्या पाहिजे. हा पहिला प्रकार. आता दुसरा प्रकार मी कसा काढतो बघा. लक्ष आहे ना सगळ्यांचं?
हो.
हो.
बघा, आता मी दुसरा प्रकार कसा शोधतोय. शेकडा वीस सूट आणि डायरेक्ट विक्री किंमत किती? मी असं म्हणतो आता, समजा बघा, दोन्ही पद्धती तुम्हाला समजल्या पाहिजेत आणि दोन्ही पद्धतीने सोडवता आलं पाहिजे. समजा शेकडा सूटचा अर्थ मी कसा लिहितोय. समजा शंभर रुपयाची वस्तू जर असेल, शंभर रुपयाची वस्तू असेल तर शेकडा वीसचा अर्थ असा होतो, ठीक बरोबर, टिंब टिंब म्हणतो मी, शंभर रुपयाची वस्तू ऐंशी रुपयाला मिळते. कारण किती टक्के सुटे? वीस टक्के सुटे. म्हणून शंभर रुपयाची वस्तू ऐंशी रुपयाला मिळते, शेकडा सूट. तर एक हजार पाचशे रुपयाची वस्तू, एक हजार पाचशे रुपयाची वस्तू किती रुपयाला मिळेल? ही झाली मांडणी. शंभर रुपयाची वस्तू ऐंशीला मिळते म्हणजे का लिहिलं मी ऐंशी? शेकडा वीसचा अर्थ काय होतो? वीसचा अर्थ होतो की सूट मिळाली. शंभर रुपयाची वस्तू ऐंशी रुपयालाच मिळते, तर पंधराशे रुपयाची वस्तू किती रुपयाला मिळेल? आणि आता करायचं आपल्याला तिरकस गुणाकार.
तिरकस.
तिरकस गुणाकार करायचा. मी तर वरच्या बाजूला करून दाखवतो. शंभर गुणिले एक्स,
सर इथलं पुढं.
दिसतंय ना सगळं?
हो.
शंभर गुणिले एक्स बरोबर सांगा.
पाचशे पंधराशे गुणिले ऐंशी.
हा, पंधराशे गुणिले ऐंशी.
पंधराशे गुणिले ऐंशी. गुणिले ऐंशी.
आता मला एक्स ची किंमत काढायची. एक्स ला शंभर कसे येतं?
गुणुले.
मग इकडं उजवीकडे आल्या काय होतील?
भागिले.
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 भागिले. म्हणजेच पंधराशे गुणिले ऐंशी, शून्य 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 शून्य. आता पा एकशे पन्नास आणि आठ याचा गुणाकार किती येणार आहे? ऑफकोर्स डायरेक्ट एक हजार दोनशे, म्हणजे एक्स बरोबर बाराशे.
एक हजार दोन.
आता हे बाराशे काय मिळालं मला सांगा डायरेक्ट.
विक्री किंमत.
विक्री किंमत.
विक्री किंमत. आता मला सूट मिळाली का याच्यात? सूट तीनशे रुपये मिळाली का उत्तर?
नाही.
नाही.
नाही मिळाली. मी डायरेक्ट
नाही.
नाही.
विक्री किंमत काढली. आणि मला जर आता मला सूट काढायची असेल सूट काढायची असेल तर मी या सूत्राचा वापर करणार. कसा करणार सांगा? कशी किंमत टाकणार आता इथं?
छापील किंमत पंधराशे वजा बारा.
हा, पंधराशे वजा विक्री किंमत आली मला बाराशे, बरोबर सूट मिळाली मला तीनशे रुपये.
सांग.
चला जाऊयात पुढच्या पेजकडे. चला वाचा.
जर विक्री किंमत नऊशे रुपये, शेकडा सूट वीस, तर छापील किंमत काढा.
ओके, आता काढा बरं. आता नीट विचार करून सोडवायचा, सूत्र लक्षात ठेवायचं आणि त्याप्रमाणे मांडणी करायची. आता विक्री किंमत दिली नऊशे रुपये आणि शेकडा सूट, तर छापील किंमत काढा. गणित लिहून घ्या. मी उद्याच्याला तुमची वही पाहणार आहे, तुम्ही कच्च्या वहीवर कसं काम करताय. एन एम एम एस ऑनलाईनच्या तासासाठी एक सेपरेट वही करा. जर विक्री किंमत नऊशे रुपये, शेकडा सूट वीस, तर छापील किंमत काढा. बघू आपण सगळ्यात फास्ट उत्तर कोणाचं येते.
तर दोन नंबर आला.
कोणाचं आलं नाव सांगा. ज्याचं उत्तर येईल त्यांनी फक्त नाव सांगा, उत्तर सांगू नका. विक्री किंमत नऊशे रुपये, शेकडा सूट वीस, तर छापील किंमत काढा.
सृष्टी, देवराज, प्रथमेश, गौरी, आर्या, सार्थक, सानिका.
तर उत्तर आलं.
हा, उत्तर नको सांगू ना. पहिल्यांदा देवराज. देवराज एक नंबर. बघूया दोन नंबर कोण सांगते आता.
झालं सर.
नाव सांगा.
या.
हा, कोण?
कृष्णा. आर्या. कृष्णा.
आर्या दोन नंबर, कृष्णा तीन नंबर,
कृष्णा.
सर झालं.
शलाका चार नंबर,
गौरी.
शलाका चार नंबर, पाच नंबर गौरी, सहा नंबर कोण सांगत?
नंतर
सृष्टी.
झालं सर.
हा सांग, उत्तर नको सांगू आता. सृष्टी सांगितलं ना आता नाव?
हो.
हा, सात नंबर कोण सांगता आता? कोण राहिलं? शा ही कुठे गेली? तनिष्का झाली का गायब? तनिष्का गायब झाली वाटतं.
बाकीचे आहेत की.
आता सगळ्यांनी व्हिडिओ चालू करायचा, सगळ्यांनी
ओ सर.
काय चालू करायचं?
व्हिडिओ चालू करा सगळ्यांनी. आता तुमची मी प्रत्यक्षात तपासणी करणारे वही पेनाची. आर्या व्हिडिओ चालू कर. कुणी म्हणायचं नाही, खोटं बोलायचं नाही, व्हिडिओ चालू होत नाही म्हणायचं नाही कुणी, कुणीही कारण सांगायचं नाही. मला माहितीये, मी त्यातला टेक्निशियन आहे. जे विद्यार्थी खोटं बोलतात ना, मी तुम्हाला परिपाठाला एक गोष्ट सांगितली होती खोटं बोलणाऱ्याची, ते त्याला मी ओळखतो लगेच. तनिष्का आली. हा, सानिका, सार्थक नरसाळे, तुझा व्हिडिओ चालू नाही. आता मला तुमच्या कॅमेरा समोर तुमचं वही वही दाखवायची, अशी समोर वही दाखवायची, वही फक्त वही दाखवा, अक्षर दाखवू नका. हा राईट, देवराचं मला स्पष्ट दिसतंय. वा, व्हेरी गुड. देवराचं एकदम क्लिअर दिसते.
वा वा वा, देवराजनी अचूकपणे मांडणी केलेली आहे. शलाका, तुझी मांडणी दाखव. हा, ओके.
थांबा एक मिनिट सर.
फक्त मला वही पाहिजे, वही. गुड. आर्या, तुझा व्हिडिओ चालू कर. हा, आता बऱ्यापैकी तुमचे व्हिडिओ चालू आहेत आणि आता एकेकाला विचारतो मी. खालून वर जाऊ आता सहा नंबर पासून. सहा नंबर सृष्टी, तुझं उत्तर सांग. आता व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ सगळ्यांनी बंद करा बस. आणि सृष्टी, तुझं उत्तर सांगायचं आधी. सृष्टीला आवाज येत नाही. गौरी, तुझं उत्तर सांग.
माझं उत्तर
हा.
एक एक हजार अ, एकशे पंचवीस.
अकराशे पंचवीस.
हा, तेच.
शलाका, तुझं उत्तर सांग. शलाका, कृष्णा.
एक लाख आठ हजार.
एक लाख आठ हजार. अरे बापरे, दुकानदार खड्ड्यात जाईल ना, दुकानदार आत्महत्या करीन.
पुढे विचारा.
शलाका.
हो.
शलाका, एवढं उत्तर सांगितल्यावर दुकानदार त्या समुद्रात जाईल ना शेजारच्या तुमच्या, बुडून मरून जाईल. तो म्हणेल मला धंदाच नाही करायचा. एवढं उत्तर सांगत असतेत का? कृष्णा, तुझं उत्तर सांग. आर्या.
एक हजार एक हजार एकशे पंचवीस.
बर, आणि आता देवराज, तुझं उत्तर सांग.
एक हजार ऐंशी.
बघा, आता किती उत्तरात फरक पडला. कृष्णाने आणि शलाकाने शलाकाने सांगितले एक लाख, ते तर उत्तर चूकच आहे, एक लाख होऊ शकत नाही. आणि सृष्टीने उत्तर दिलेलं नाही, याचा अर्थ तिने गणित चुकलेलं, तिला अंदाज येतोय. नेहमी माणसाने म्हणजे जे चुकीचं असेल ते ऍक्सेप्ट केलं पाहिजे. इथं ऑनलाईनला बिलकुल लाजायचं नाही, घाबरा. चुकलं तर चुकलं, मी आहे ना तुम्हाला सांगायला. सृष्टी, मी आहे का नाही ते समजून सांगायला?
हो सर.
तुम्ही जेवढ्या चुका करताना तेवढं मला समजून चांगलं सांगता येईल.
हो.
त्यामुळे उत्तर सांगितलं नाही तू. चला ठीक आहे, आता मी गणित कसं सोडवतो आणि तुम्ही कसं सोडलं बघू.
सर सांगू?
हा, सांग.
एक हजार एकशे पंचवीस.
अकराशे पंचवीस. बघा आता तीन उत्तर अकराशे पंचवीस आहे. देवरा, तुझं उत्तर बरोबर दहाशे ऐंशी का?
हो.
ओके. आता बघूयात आपण, आपल्याला विचारलंय काय बाळांनो? छापील किंमत विचारलेली आहे, बरोबर? आणि दिलंय काय?
हो.
दिलंय काय? विक्री किंमत. आता नीट लक्ष द्या, आता नीट लक्ष द्या. ए, कोण ओढते ते सार्थक, रेषा ओढ नको. आता समजून कसं घ्यायचं बघा. तुम्ही दुकानात गेलात, तुम्ही दुकानात गेलात आणि दुकानदाराकडून डायरेक्ट एक वस्तू विकत घेतली, विकली दुकानदाराने डायरेक्ट तुम्हाला विकली, नऊशे रुपयाला विकली. त्यांनी छापील किंमत सांगितलेली नाही, डायरेक्ट म्हणला घेऊन जा नऊशे रुपयाला. का? तर मी तुम्हाला सूट देऊन विकली, शेकडा सूट देऊन विकली. दुकानदार काय म्हणतोय तुम्हाला? अहो तुम्हाला ही सूट देऊन विकलेली आहे किंमत नऊशे रुपयाला. मग आता मला सांगा, शेकडा सूट वीस, मी कसं गणित सोडतोय बघा. समजा दुकानदाराने शंभर रुपयाची वस्तू विकली, कितीला विकली सांगा आता, कितीला विकली?
नऊशे.
हा, ऐंशी रुपयाला विकली.
ऐंशी. ऐंशी.
येस, ऐंशी रुपयाला विकली, कारण वीस टक्के सूट आहे. बघा इतकं गणित सोपे असतात ना, तुम्ही काय करता, विचार करत नाही, त्याच्यावर चिंतन करत नाही आणि उगा काहीतरी गुणायचं म्हणून गुंता आणि मोकळे होतात. शंभर रुपयाची वस्तू ऐंशी रुपयाला विकली. आता दुकानदाराने केवढ्याला विकली बघा, बरोबर दिले
नऊशे रुपये.
नऊशे रुपयाला.
नऊशे रुपये.
मग मला हे नऊशे रुपये कुठं मांडावं लागतील? डाव्या बाजूला का उजव्या बाजूला? ही डावी बाजू आहे इकडची आणि इकडची उजवी बाजू आहे. कोणत्या बाजूला मांडावं लागेल?
उजव्या बाजूला.
हा,
उजव्या बाजूला.
उजव्या बाजूला मांडावं लागेल. मग आता इथं म्हणतो किती रुपयाची वस्तू, बघा आता किती सोपं आहे, किती रुपयाची वस्तू नऊशे रुपयाला विकली आहे का नाही सोपं सांगा बरं आता.
हो.
किती सोपं आहे बघा. किती रुपयाची वस्तू नऊशे रुपयाला विकली? जर शंभर रुपयाची वस्तू ऐंशी रुपयाला विकतोय तर किती रुपयाची वस्तू ऐंशी नऊशे रुपयाला विकली? आणि आता करूया तिरकस गुणाकार. एक्स ला गुणिले ऐंशी बरोबर शंभरला गुणिले नऊशे. आणि आता एक्स ची किंमत काढायची म्हणजे आपल्याला ही आहे छापील किंमत. समजते का बाळांनो?
हो.
हो.
आता ऐंशी गुणिले आहेत, ते इकडं भागिले होतील. शंभर गुणिले नऊशे भागिले ऐंशी, शून्याला शून्य गेला. आता इथं दोनने भाग जातोय किंवा चारने भाग द्या. चार दुने आठ, चार दुने आठ, खाली राहिले दोन. सांगा.
चार पंचवीस.
चार.
चारा पंचे वीस. इकडं बे एक बे, बे चोक आठ, खाली राहिला एक, बे पंचे दहा.
पंचवीस.
दहा.
आपला भागाकार एक्स बरोबर. आता तुम्हाला गुणाकार जर येत असेल तर फटाफट गुणाकार करा. अगोदर उत्तर सांगण्यापूर्वी गुणाकार करा लवकर लवकर. चला, फटाफट गुणाकार करायचा.
तर एक हजार एकशे पंचवीस येत आहे पण
एक हजार एकशे पंचवीस.
एक हजार एकशे पंचवीस.
पण ते
सर, एक हजार एकशे
गुणाकार किती येतोय?
हजार एकशे पंचवीस. एक हजार
पंचवीस.
हजार एकशे पंचवीस.
एक हजार एकशे
पंचवीस.
आणि
पंचवीस रुपये. काय आलं आपल्याला ही?
छापील किंमत.
छापील किंमत.
आणि तिघा जणांचं, आर्याचं, गौरीचं आणि सृष्टीचं अभिनंदन. देवराज, दहाशे ऐंशी कसं आलं आम्हाला सांगतील, सांगशील का स्पष्टीकरण?
तर मी काय केलं, अं, विक्री किंमत गुणुले वीसचे शंभर शेकडा सूट दिली.
हा.
परत ते शंभरचे दोन शून्यला नऊशे दोन शून्य घालले आणि वीस गुणिले नऊ एकशे ऐंशी आहे.
मला वाटतं मला वाटतं असं केलं बरं का तू, शंभराला वीस तर नऊशेला किती, असं केलं का?
तर हा का मी दाखवतो इथे ह्याच्यावर.
शून्याला शून्य, शून्याला शून्य, आणि मला वाटतं नऊ दुने अठरा, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी केलं. आणि मग नऊशे मध्ये एकशे ऐंशी मिळवले, शून्याला शून्य, नऊ आणि एक दहा.
हं.
मला सांगा, तुम्ही हे जे सोडवलंय दहाशे ऐंशी उत्तर कसं आलं? मला माहिती आहे का असं आलं तुमचं उत्तर, बरोबर आहे का?
हो.
हो.
तुम्ही काय केलं, वीस टक्के सूट म्हणजे शंभराला वीस तर नऊशेला किती?
हो.
आता परत सूट देऊन दुकानदार मरण ना, एकदा दिली ना सूट, <laughs>
<laughs>
एकदा सूट दिली का नाही त्यांनी? पुन्हा तुम्ही नऊशे बी सूट
हो.
हो.
पुन्हा दुकान, म्हणजे त्याचा अर्थ असा झाला, आपण दुकानात गेलो, वस्तू घेतली आणि नऊशे रुपये द्या दिले दुकानदाराला, आणि परत दुकानदाराने तुम्हाला वीस टक्के सूट दिली का नऊशे रुपयावर? नऊशे रुपये सूट देईन का त्यो?
नाही.
समजतंय का गणित?
हो.
हो. हो.
त्याच्यामुळं व- विक्री किंमत, छापील किंमत. आता याच आपण हे करू, एक मिनिट हा. आता तुम्हाला त्याचा अर्थ समजून सांगतो मी परत एकदा.
बघा, मी तिसऱ्या पेजवर घेऊन जातो. हा, तिसरं पेज ओपन झाले. किती टक्के सूट होती दुकानदारांनी दिलेली?
वीस टक्के.
वीस टक्के.
वीस टक्के सूट होती.
वीस टक्के.
आणि आता आपण छापील किंमत किती काढली?
एक हजार
अकराशे पंचवीस रुपये.
एक हजार एकशे पंचवीस
पंचवीस.
आता आपण आता आपण सूट काढू बरं का.
अकराशे पंचवीस.
किती टक्क्याने?
हो.
वीस टक्क्याने सूट काढू. शंभराला वीस तर अकराशे पंचवीस ला किती, बरोबर?
हो.
हो.
आता बघा, छापील किमतीवर काढली आता सूट. ही छापील किंमत आहे. छापील किंमत वीस एक वीस, वीसा पंचे शंभर, बरोबर?
बर.
हो हो.
पाच एक पाच, पाच दुने दहा, खाली राहिला एक, परत पाच दुने दहा आणि पाचा पाचा पंचवीस. किती मिळाली सूट सांगा आता?
दोनशे पंचवीस रुपये.
दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस रुपये. आता ही दोनशे पंचवीस रुपये सूट मिळाली.
पंचवीस.
आता विक्री किंमत किती? बघा, सूट बरोबर काय सूत्र आहे?
नऊ.
नऊशे.
सूट बरोबर काय सूत्र आहे?
विक्री किंमत वजा
छापील किंमत वजा विक्री किंमत.
वजा विक्री किंमत. आता टाका ह्याच्यामध्ये.
विक्री किंमत.
छापील किंमत होती अकराशे पंचवीस, त्यातून सूट झाली दोनशे पंचवीस. आणि आता सूट किती किती आली बघा बरं.
तर चुकलं.
हजार.
<laughs> चुकलं का? चुकलं का?
चुकलं.
हो.
कुठे टाकायला पाहिजे सांगा.
सूटच्या जागेवर.
हा, बघा, हे आपल्याला समजलं पाहिजे.
सर
आपण या ठिकाणी काय किंमत काढली? आपण सूटच काढलेली आहे. मग सूटची दोनशे पंचवीस कुठे लिहायला पाहिजे? डाव्या बाजूला. दोनशे पंचवीस डाव्या बाजूला. छापलेली किंमत दिली होती अकराशे पंचवीस रुपये आणि सूट आप विक्री किंमत माहित नाही आपल्याला, ती मांडली एक्स.
पंचवीस. वीस.
आता एक्सचं पक्षांतर केलं तर तो झाला अधिक आणि दोनशे पंचवीस डावीकडून उजवीकडे आले तर ते अकराशे पंचवीस ला झाले वजा दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस भागिले
आणि आता एक्सची किंमत किती येणार आहे?
नऊशे.
बघा, उलट गणित सोडलं का?
नऊशे.
झालं का उलट गणित?
हो.
हो.
समजलं का?
हो.
हो.
हा, चला घ्या आता नवीन नवीन गणित घेऊयात.
हो.
आता आपण बघूयात फास्ट उत्तर कोण देते. नंबर तिसरे गणित बघा बरं का. आता मी देतोय एका वस्तूची छापील किंमत दोन हजार पाचशे रुपये आणि त्या वस्तूवर एवढी टक्के सूट आहे. तर प्रश्न नीट ऐका आणि पहा. तर सूट किती? पहिला प्रश्न, सूट किती? दुसरा प्रश्न, त्या वस्तूची विक्री किंमत किती? विक्री किंमत किती? प्रश्नचिन्ह. चला सोडवा. तुम्ही दुकानात गेलात, त्या बॉक्सवर छापलेली किंमत पंचवीसशे रुपये होती आणि दुकानदाराने सांगितलं की ही वस्तू आम्ही पंधरा टक्के सुटीने तुम्हाला विकणार आहोत. तर तुम्हाला सूट किती मिळाली आणि तुम्ही किती पैसे दिले, म्हणजे प्रत्यक्षात विक्री किंमत किती? समजलं ना गणित?
हो.
हा, बघूयात आता. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर आणि सहाच्या पुढे काय कोणी बोलत नाही.